हवामानशास्त्र केंद्र मुंबई यांनी दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी दिलेल्या सूचनेनुसार नांदेड जिल्ह्यासाठी दिनांक 11 ते 15 सप्टेंबर 2025 या 5 दिवसांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी नांदेड जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी वादळी वारे, ढगाच्या आणि विजेच्या कडकडाटासह पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे हाता तोंडाशी आलेले मूग, उडीद, सोयाबीन, ज्वारी व अन्य पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान झाली आहे. या नैसर्गिक आपत्ती संदर्भात सर्व संबंधित यंत्रणा आणि जनतेने खबरदारी घ्यावी अशी सूचना हवामान खात्याने वर्तवली आहे. दिनांक 11, 13, 14 व 15 सप्टेंबर 2025 हे 4 दिवस जिल्ह्यात तुरळक ठिकाणी ताशी 30 ते 40 किमी वेगाने वादळी वारे वाहण्याची हवामानशास्त्राकडून माहिती मिळालेली आहे. खबरदारीची उपाययोजना म्हणून कशाप्रकारे काळजी घ्यावी ते आपण पुढे पाहूयात. विजेच्या गडगडाटासह पावसाची पूर्वकल्पना असल्यास बाहेर जाणे टाळा. जर मोकळ्या जागेत असाल तर जवळपास कुठल्याही सुरक्षित इमारतीचा आसरा नसेल तर सखल जागेत जाऊन गुडघ्यात डोके घालून बसा. आकाशात विजा चमकत असल्यास घरात किंवा सुरक्षित इमारतीत आश्रय घ्या. घराच्या बाल्कनी, छत अथवा घराबाहेरील ओट्यावर थांबू नका. आपण घरात असाल आणि घरातील विद्युत उपकरणे चालू असतील तर त्या वस्तू त्वरित बंद करा. तारांचे कुंपण, विजेचे खांब व इतर लोखंडी वस्तूंपासून दूर राहा. पाण्यात उभे असाल तर तात्काळ पाण्यातून बाहेर पडा. गाव माझा न्यूजकरिता बाबुराव वाघमारे, मुखेड, नांदेड.